मंडळी, शेअर मार्केटमध्ये गुंतवणुकीच्या आमिषानं निवृत्त लष्करी जवानानं राज्यभरातील शेकडो जणांची सव्वीस कोटी एक्केचाळीस लाख चाळीस हजारांची फसवणूक केल्याचा धक्कादायक प्रकार काही दिवसांपूर्वी पुण्यात उघडकीस आलाय. या प्रकरणी त्या लष्करी जवानासह सात जणांविरुद्ध मुंढवा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. मंडळी, लष्करातील निवृत्त जवान असल्यानं गुंतवणूकदारांनी त्याच्यावर विश्वास ठेवला आणि त्यामुळेच लष्करातील अनेक जवानांनी सुद्धा त्याच्याकडे गुंतवणूक केली होती. गुंतवणुकीवर महिन्याला पाच ते दहा टक्के रिटर्न्स देण्याचं त्यानं आमिष दाखवलं होतं. तशा पद्धतीचं ॲग्रीमेंट सुद्धा केलं होतं. साडेतीन वर्ष त्याने तसे रिटर्न्सही दिले, मात्र त्यानंतर एप्रिलपासून त्याने रिटर्न्स देणं बंद केलं. गुंतवणूकदारांनी कार्यालयात जाऊन विचारणा केली तेव्हा तांत्रिक अडचणीमुळे रिटर्न सध्या मिळत नाही आहेत, निवडणुका आहेत, ओ टी पी प्रॉब्लेम आहे, आचारसंहिता अशी वेगवेगळी कारणं सांगून त्याने टाइमपास केला आणि शेवटी जुलैमध्ये ऑफिस बंद करून तो पसार झाला. म्हणजे कोण आहे हा निवृत्त लष्करी जवान आणि कशा पद्धतीनं त्याने या शेकडो लोकांना शेअर मार्केटच्या नावाखाली करोडो रुपयांना गंडवलं, तेच आपण आजच्या या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, शेअर बाजारात गुंतवणुकीच्या आमिषानं राज्यभरातील शेकडो जणांची सव्वीस कोटी एक्केचाळीस लाख चाळीस हजारांची फसवणूक करणारा निवृत्त लष्करी जवान आहे सुरेश गाडीवड्डार. लष्करातून निवृत्ती झाल्यानंतर दोन हजार वीस मध्ये त्यानं एस जी ट्रेडर्स नावाने घोरपडीतील बी टी कवडे रोड परिसरात शेअर बाजार गुंतवणुकीबाबत व्यवसाय सुरू केला आणि त्याने त्याच्या ओळखीच्या लोकांना शेअर बाजारात गुंतवणूक करण्यास सांगितलं. लष्करातील निवृत्त जवान असल्यानं गुंतवणूकदारांनीही त्याच्यावर विश्वास ठेवला. त्यासोबतच लष्करातील शेकडो जवानांनी सुद्धा त्याच्याकडे गुंतवणूक केली. या गुंतवणुकीवर महिन्याला पाच ते दहा टक्के रिटर्न्स देण्याचं त्यानं आमिष दाखवलं. तशा पद्धतीचं ॲग्रीमेंट सुद्धा गुंतवणूकदारांसोबत केलं. ज्यावेळी हे ॲग्रीमेंट केलं त्यावेळी त्यातील काही लोकांनी त्याला विचारलं की share market म्हणजे एक रिस्की बिझनेस आहे, तरी पण मग तुम्ही पाच ते दहा टक्के महिना इतके रिटर्न्स आम्हाला द्याल असं ॲग्रीमेंटवर कसं काय लिहून देताय? तर या गोष्टीवर त्यानं शेअर मार्केटमध्ये जरी काही अडचण आली तरी आपल्याकडे जवळपास सातशे कोटी रुपयांचं बँकिंग आहे, त्यामुळे तुमच्या पैशाला कोणताही धोका होणार नाही असं सांगून त्यानं आश्वस्त केलं. त्यामुळे लोकांचा त्याच्यावर अजूनच विश्वास बसला. बोलल्याप्रमाणे त्याने साडेतीन वर्ष रिटर्न्सही दिले, पण या मार्चपासून त्याने रिटर्न्सच दिले नाहीत. त्यामुळे गुंतवणूकदारांनी त्यांच्या ऑफिसमध्ये जाऊन विचारणा केली तर निवडणूक आहे, ओ टी पीचा प्रॉब्लेम आहे, आचारसंहिता असल्यामुळे देऊ शकत नाही, पण जुलैमध्ये तुमचं सगळं क्लिअर करतो असं त्यानं सगळ्यांना सांगितलं. लोकांनी परत विश्वास ठेवून लोक जुलैची वाट बघत बसले, पण जुलै उजडायच्या आधीच गाडीवड्डार ऑफिस बंद करून पसार झाला आणि या शेकडो गुंतवणूकदारांना आपण करोड रुपयाला फसवलं गेल्याची जाणीव झाली.
यानंतर ते या फसवणुकीबाबत तक्रार करण्यासाठी पोलिसांकडे गेले. पोलिसांनी या प्रकरणी निवृत्त लष्करी जवान सुरेश अण्णाप्पा गाडीवड्डार याच्यासह सुभाष गाडीवड्डार, शुभांगी मोहिते, निकिता सौरभ गंगाधर, किरण दलाल यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. या प्रकरणी पोलीस सध्या पुढील तपास करत आहेत. मंडळी, भारतीय सैन्यातील निवृत्त लष्करी जवान आहे, शिवाय आपल्यासोबत त्याने काम केलंय. या गोष्टीमुळे अनेक जवानांनी आणि सर्वसामान्य लोकांनी सुद्धा त्याच्यावर विश्वास ठेवून आपल्या आयुष्यभराची पुंजी त्याच्या हाती सोपवली. पण त्याने या गोष्टीचा गैरफायदा घेऊन त्याचं आयुष्य आर्थिकदृष्ट्या उद्ध्वस्त केल्याचा हा प्रकार झालेला आहे. मंडळी, अनेक निवृत्त जवान याबद्दल बोलतात की आमची जी काही पुंजी होती ती आम्ही याच्या हातात सोपवली, पण यांनी आता असं करून आम्हाला रस्त्यावर आणल्यासारखा प्रकार झालेला आहे. आम्हाला आता थोडीफारशी जी तुटपुंजी पेन्शन मिळते त्याच्यावरच आमचं जगणं चालू आहे. पण वाढलेल्या कौटुंबिक जबाबदाऱ्या आणि ही भरमसाठ महागाई यामुळे या पेन्शनमध्ये काहीच भागत नाही. मंडळी, त्यामुळे या सगळ्या गुंतवणूकदारांची हालत बेकार झाली आहे. आपल्यावर निवृत्त लष्करी जवान म्हणून ठेवलेल्या विश्वासाचा गळा घोटण्याचं काम या गाडी वट्टारने केलेलं आहे. मंडळी, आजकाल देशात आणि आपल्या महाराष्ट्रात तर वारंवार शेअर मार्केटच्या नावाखाली असे घोटाळे उघडकीस येत आहेत. साधी गोष्ट आहे, जिथे बँक तुम्हाला वार्षिक सहा ते सात टक्के रिटर्न देते, तिथं एखादी व्यक्ती तुम्हाला जर महिन्याला मी तुम्हाला पाच ते दहा टक्के रिटर्न देतो असं म्हणत असेल तर आपणही थोडासा शांतपणे विचार करणं गरजेचं आहे. शेअर मार्केटमध्ये पैसा मिळतो, पण याचा अर्थ असा नाही की तिथे एकदमच भरमसाठ पैसा मिळतो. तिथे रिस्कही तेवढीच असते. त्यामुळे कोणी आपल्याला ॲग्रीमेंटवर काही लिहून देत असेल तर त्याच वेळी या सगळ्या लोकांच्या मनात शंकेची पाल चुकचुकणं गरजेचं होतं. पण त्यांनी आंधळा विश्वास ठेवला आणि आज ते इतक्या भयानक आर्थिक संकटात सापडले आहेत. त्यामुळे असा आंधळा विश्वास ठेवणाऱ्या या लोकांबद्दल आणि त्या विश्वासाचा बिनधास्त गळा घोटणाऱ्या त्या गाडी वड्डारबद्दल काय बोलणार? पण तुम्हाला या सगळ्या प्रकाराबद्दल नेमकं काय वाटतंय, तुमची मतं मला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.